बदलापूर घटनेच्या निषेधार्थ सांगलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून निषेध नोंदवण्यात आला आहे. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला आघाडीकडून आंदोलन करण्यात आले आहे. राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी, तसेच महिला आणि मुलींच्या सुरक्षेबाबत गृह खाते निष्क्रिय ठरल्यामुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील यावेळी महिला आघाडीकडून करण्यात आली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब, महिला प्रदेश अध्यक्षा रोहिणीताई खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली आज राष्ट्रवादी सांगली शहर महिला आघाडीतर्फे आज आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन देत आहोत. बदलापूर येथे काल 4 वर्षाच्या 2 मुलींच्या अत्याचाराविरोधात जे आंदोलन छेडलं गेलेलं आहे त्या आंदोलनाला आम्ही सर्व महिला पाठिंबा देत आहोत. बदलापूर येथे शालेय एका कर्मचाऱ्याकडूनच 4 वर्षाच्या 2 मुलींवर अत्याचार, लैंगिक अत्याचार केला जातो आणि जेव्हा ही पीडित पालक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करायला जातात तर त्यांना 12-12 तास असे सलग 2 दिवस पोलीस स्टेशनमध्ये बसवून घेतलं जातं. त्या गुन्हेगारावरती कोणताही गुन्हा नोंद केली जात नाही. अशा वेळेस पोलीस प्रशासनावर या सत्ताधाऱ्यांची कोणतीही वचक राहिलेली नाही आणि नक्कीच ती शाळा ही कोणत्या तरी सत्ताधारी कोणत्या तरी अध्यक्षाचीच शाळा असणार आहे. त्याशिवाय हे पोलीस प्रशासन इतकी हलगर्जीपणा करत नाही. हे जे राज्य सरकार आहे असंवेदनशील आहे. महिलांच्या बाबतीत कोणतीही सुरक्षिततेच्या बाबतीत त्यांना कोणतीही काळजी राहिलेली नाही आहे. आणि आज आमच्या सर्व महिलांकडून अशा निराधमांना त्वरित फाशीची शिक्षा दिली जावी. पासपोर्ट, त्यांची जबाब, त्यांची पुरावे ह्या सगळ्या बाजूला ठेवून त्वरितच शिक्षा दिली पाहिजे, जेणेकरून परत कुणी असा अपराध करताना 10 वेळा विचार केला पाहिजे. आणि या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आम्ही जाहीर विरोध करतो, निषेध करतो. त्याचबरोबर जर एका रात्रीत पक्ष फोडला जातो, एका रात्रीत सत्ता बदलली जाते, नोटबंदी केली जाते, तर मग एका रात्रीत असल्या अपराधांना फाशीची शिक्षा का दिली जात नाही? इथे आमच्या राज्याचे 2 उपमुख्यमंत्री आहेत. एक उपमुख्यमंत्री हे गुलाबी गाडीतून फिरतात तर एक उपमुख्यमंत्री पक्ष फोडण्यात व्यस्त आहेत आणि आमचे मुख्यमंत्री लाडक्या बहिणींकडून कोड कौतुक करण्यात व्यस्त आहेत. पण ज्या महिलांवरती, ज्या मुलींवरती अत्याचार होत आहेत त्यांच्याबाबत बोलायला त्यांच्याकडे एक शब्दही उरला नाही. ते अगदी मूग गिळून गप्प बसलेले आहेत. अशा सरकारचा जाहीर आम्ही निषेध करतो.